पण दिली तुम्ही बोर्ड काढताना?
आता एक विषय असा, कार्यक्रमाचं तुमचं नियोजन आहे ते माझ्या मला
तुम्ही जर विद्यमान आमदारांचे बोर्ड काढता, तुम्हाला पूर्वकल्पना दिली का? जर माझा बोर्ड काढत होते, त्या बोर्डवर काही चुकीचा उल्लेख आहे, त्या बोर्डाची अडचण काय होती तुम्हाला?
विषय कुठलाच नाही, दोन्ही बोर्ड इथं लावलेले होते.
हा, मग बोर्डाची अडचण काय?
आता बोर्ड काढायचं म्हणजे इथं विषय असा होता का काल विषय झाला होता का दोन्ही बोर्ड जर लागले ते वाद नको व्हायला म्हणून आपण साईडला लावू.
दुसरं तर माहितीच नव्हतं कोणाला लागणार आहे.
साईडला लावू आपण बोर्ड म्हणून तिकडे साईडला आपण घेतलेले.
हो अण्णा, एक मिनिट बंद करा आवाज थोडा. हा.
साईडला घेतले त्याच्यामुळे.
मग साईड कारण काय? फक्त साईडला घेण्याचं कारण काय? बाकी काहीच नाही.
आता इथं तुम्ही पाहिले सगळ्या अडचणीत आपण स्वतः इथं बोर्ड लावले समोर.
तिथं अडचण काहीच नाही ना, त्या झाडाखाली कोणी उभं राहत नाही, सगळे लोक इकडे उभे राहतात.
झाडाखाली म्हणजे आपलं फ्रंटला लावू, नंतर भविष्यात आपण हे करू ना. असं नाही अडचण ना.
अहो पण कार्यक्रमाला बोर्ड आणलाय आम्ही, तो कार्यक्रम झाल्यावर बोर्ड लावून करतात काय?
कार्यक्रमात मलाच माहित नव्हतं, मी ते सांगतो ना कालपर्यंत. एक सांगतो.
मग तुम्हाला माहिती उपसरपंच एवढे अधिकारी का बोर्ड काढायचे?
आता हे बघा, पंचायतीनं त्यांनी मला फोन केला होता, असंच आहे, त्यामुळे दोन्ही मी काढून ठेवतो म्हणे. मग फोन आहे त्यांचा मला बी. आणि मग तुम्हाला का माझं तुमच्याकडे नियोजन आहे, मला माहित नाही ना, बोर्ड तुमच्याकडे लावला गेला का कोणाला?
मला पूर्वकल्पना दिली का बोर्ड काढताना? अहो, पण ज्याचा बोर्ड लागला त्याला तुम्ही फोन करायला पाहिजे ना का भाऊ तुझा बोर्ड लागलाय, तुझ्या बोर्डामुळे अशी अडचण आहे, साईडला सरकून घे.
बोर्ड लावताना मला कुठं कल्पना दिली कुणी? मला तर कल्पना दिलेली नाही ना.
अख्ख्या गावात बोर्ड लागतात, तुम्हाला थोडी कल्पना देत बसतात. तुम्हाला माहिती गावात कुठे कुठे बोर्ड लागलेले?
पण मग आता मला एक सांगा, आता बोर्ड समजा काढायचं, मग आता मला जर कल्पना दिली तर मी का कोणाला विचारणार?
मग तुम्हाला कल्पनाच माहित नाही, बोर्ड काढला नाही. तुमच्या परस्पर उद्या ग्रामपंचायत काही पण करून नाही, तुम्ही अंगावर घ्याल का उद्या?
नाही, नाही, असा विषय नाही.
हा.
तो लावताना कमीत कमी मला माहित पाहिजे होतं ना.
आता तो बोर्ड तुम्ही लावणार आहे का नाही लावणार?
मला काहीच माहित मला माहितच नव्हतं ना ते.
नाही नाही, तो बोर्ड जो काढला तुम्ही लावणार आहे का नाही लावणार?
कार्यक्रम झाला लावून टाकू ना आपण इथं.
अहो कार्यक्रमच 8 वाजता तर दिलेला आहे, तो बोर्ड कार्यक्रमाला आणलेला आहे आम्ही.
राष्ट्रध्वजाचा कार्यक्रम झाला तर त्यानंतर तुझे बोर्ड लावता येतील ना.
नाही नाही, असं कसं जमन? कार्यक्रमाला बोर्ड आणलाय तो आम्ही, तुम्ही म्हणता राष्ट्रध्वज.
राष्ट्रध्वजाचं महत्वाचं आपल्याला आता.
आपण आमच्यासाठी तर आहेच ना महत्वाचं, ते देशाचं आहे म्हणून तर आम्ही ते वाटप करू राहिलो ना.
आपण पण ते वाटप करा.
आम्ही काय पाकिस्तानला राहतो काय? आमच्या देशाचा अभिमान आहे म्हणून तर आम्ही खाऊ वाटप करू राहिलो ना विद्यार्थ्यांना.
तुमच्याकडनं वाटप होते चांगली गोष्ट आहे, पण त्याचं कल्पना मला काहीच नव्हती ना दिलेली.
हा. अहो तुम्हाला कल्पना नाही तर बोर्ड काढला ना, ते सांगतात ना आम्ही ग्रामसेवकाला विचारून, तुम्हाला माहितीच नाही माझा बोर्ड लागलाय.
मला काय कल्पना बोर्ड तुम्ही लावताना मला कल्पना नाही दिलेली.
अहो अख्ख्या गावात बोर्ड लागतं, तुम्हाला लोक कोणीच कल्पना देत नाही.
आपण पंचायतीचं काही इथं झेंड्याजवळ आहे ना, असं काय करता तुम्ही?
आपण दोन्ही
झेंड्याजवळ आहे बघा, राष्ट्रध्वज आपण फडकवतो इथं झेंड्याजवळ तुम्ही बोर्ड लावताय.
मग फक्त ध्वज फडकवतो आणि त्या बोर्डाची अडचण होती का तुम्हाला?
इथं ध्वज लावता इथं आपण कार्यक्रम घेतोय.
अहो ध्वज इथं होतोय, बोर्ड तिकडे आहे, हा बोर्ड इकडे आहे, हा बोर्ड इकडे आहे, ध्वज इकडे फडकणार आहे, लोक इकडे उभे राहणार आहे, त्या बोर्डावर उभे राहणार होते का लोक?
आणि बोर्डाचा उभं राहायचा प्रश्न आहे, राष्ट्रध्वज आपण फडकवतो इथं अडचण अशी ती.
आता तुम्ही तो बोर्ड लावतात की नाही मला एवढं सांगायचं.
कार्यक्रम जर राष्ट्रध्वज झालं तर लावता येईल, तर दोन्ही बोर्ड लावावं लागेल, लावायचं तर दोन्ही लावावं लागेल.
असं थोडी- नाही, राष्ट्रध्वज होईपर्यंत त्या बोर्डाची अडचण काय, मला एवढंच उत्तर द्या.
दोन्ही काढलेत ना आपण. इथं मुलं उभं राहायला पाहिजे ना आपल्याला.
कुठं मुलं तिकडे मुलंच उभे राहत नाही आजपर्यंत.
माणसं बरं आता कार्यक्रमात इथं बोर्ड लावले इथं.
काय बोलतात मग या स्टेजमुळे बी अडचण व्हायला पाहिजे ना.
मग स्टेज आता
हा बोर्डमुळे झेंडावंदन होणार आहे का?
हा बाय, सगळंच काढणार आहे आपण.
मग सगळंच काढा ना तुम्ही. काढा मग स्टेज काढा, होऊ द्या झेंडा, ते बी नका लावून हे बी नका लावून, काढा हे बी काढा.
काढणार आहे. तर ते बी काढणार आपण.
काढा मग. नाही जमणार भाऊ, आजपर्यंत सण केला ना बाबा, तुमचा आदर मान सगळा राखतो आम्ही, आजपर्यंत सण केला आम्ही, नाही जमणारच नाही.